जे काही देशमुख चौकातून सगळे हायवा आणि टिप्पर येतात तिथे एक आपण चेक चेक नाका लावल्यासारखा लावणार आहे की प्रत्येक जो काही हायवा आणि टिप्पर आहे तो चेक करून, सगळ्यात महत्वाचं तो दारू पिलेला आहे का, त्याचे सगळे कागदपत्र आहेत का. आता काल जी गाडीनं अपघात केला त्या गाडीला वाहतूक पोलिसांनी यापूर्वी कारवाई केलेली आहे, तरी सुद्धा त्याच्या मालकांनी त्याचा इन्शुरन्स काढलेला नाही. ही मोठी दुर्दैवाची बाब आहे. तर त्या वाहतूक पोलिसांनी गाडी थांबवली होती, डिटेन केली होती, त्याला दोन हजार रुपयाचं चलन मी सध्या आपल्या अपघातमुक्त बारामतीच्या ग्रुपवर टाकलं. तर आपण अशा पद्धतीचा चेक नाका प्रत्येक गाडी प्रत्येक हायवा हा देशमुख रोडच्या तिथे चौकात चेक नाका लावून आपण तो चेक करूनच गाडी यापुढे गावामध्ये येईल अशा प्रकारचं करणार आहे. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, मी काही वेळापूर्वी ग्रुपवर एक मेसेज केलेला आहे, त्यामध्ये आपण सर्व जे काही ज्यांना ह्या गोष्टीचे ज्ञान आहे किंवा जाणीव आहे की बारामतीमध्ये कुठं कुठं अपघात होऊ शकतो अशा ठिकाणची ओळखून, बऱ्याच वेळेस काय होतं की पोलीस पाहतात, परंतु तुम्ही ज्या परिसरात राहता त्या परिसरातलं ठिकाण तुम्हाला माहिती असतं, वाहनं कोणत्या वेळेला कोणत्या वेगात येतात, कोणत्या प्रकारचा वाहनाचा धोका होऊ शकतो हे तुम्हाला जास्त आणखी माहिती असतं. तर उद्या आपण बारामती वाहतूक शाखेमध्ये एक मीटिंग ठेवलेली आहे. इथं हजर असलेले सर्व लोकांनी की ज्यांना इच्छा आहे की बाबा आपल्याला प्रशासनाला सुझाव सुझाव द्यायचे, सूचना करायच्या आहेत किंवा इथे इथं अपघात घडू शकतो आणि इथं आपण ह्या उपाययोजना करणं आवश्यक आहे, तरच ह्या अपघातामध्ये आपल्याला काही प्रमाणात का होईना नियंत्रण आणता येईल. तर त्यासाठी सर्वांना माझं आव्हान आहे की ज्यांना ज्यांना इच्छा आहे यासोबत काम करायची, आपण प्राथमिक अवस्थेमध्ये हे करू की बाबा बारामतीमध्ये कोणत्या ठिकाणी अपघात होऊ शकतो आणि त्याच्यावर काय उपाययोजना करायला पाहिजे, हा एक विषय झाला. दुसरी गोष्ट, जो काय अवेअरनेसचा विषय आहे की आपण सर्वजण बोलतो की बाबा वाहतूक नियंत्रणात यावी, अपघात घडू नये, कमीत कमी कॅज्युअलिटी व्हावी आणि अपघात होऊ नये आणि माणसाचा मृत्यू होऊ नये, ह्यासाठी माझं तर म्हणणं आहे, आता यापूर्वी आम्ही वीस हजार पत्रकं काढले होते, लोकांना आम्ही दिले की बाबा गाडी कशा प्रकारे चालवावी, आपण काय काळजी घ्यावी, त्याच्यावर जनजागृती म्हणून आम्ही रस्तोरस्ती वाटले, सर्व शाळा कॉलेजला सुद्धा आपण त्या ठिकाणी जाऊन सर्व माहिती दिली. परंतु हा एक लॉंग टर्म प्रोसेस आहे की अगदी तुम्ही मी सुद्धा जर फोन आला तर थोड्या वेळासाठी का फोनवर बोलतो, ही वस्तुस्थिती आहे ती आपल्याला नाकारून चालणार नाही. तर जे काही परिस्थिती आहे तर आपल्याला म्हणजे अगदी हायवा टिप्परवाले तर अक्षरशः बदमाशीच्या लेवलला आले असं मला
आपण दिलेल्या नियम अटीची पायमल्ली झालेली आहे. कुठलेही नियम त्यांनी पाळले नाहीत. सर्व नियम धाब्यावर बसवलेले आहेत. तरी देखील दारू पिऊन हे सर्व चालक बेसुमार वाहनं चालवतात.
आत्ताचा प्रकार शंभर टक्के गंभीरच आहे, त्याबद्दल अजिबात दुमत नाही. त्याच्यावर हा टिप्परवाला आणि त्याचा मालक की ज्यानं दारू पिलेल्या ड्रायव्हरला गाडी चालव.